नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत दोनशे ते दोनशे दहा वाणी इतकी आवक होती. तर आज कालच्या तुलनेत कांद्याच्या भावात सुधारणा झालेली बघायला मिळाली आहे. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
अठ्ठेचाळीस रुपया दोन आणि अठ्ठेचाळीस पाच रुपया, पन्नास, अठ्ठेचाळीस पन्नास, अठ्ठेचाळीस पंचावन्न, अठ्ठेचाळीस साठ पैसष्ट, अठ्ठेचाळीस सत्तर पंच्याहत्तर, ऐंशी पंच्याऐंशी, अठ्ठेचाळीस नव्वद पंच्याण्णव, एकोणपचास पाच रुपया, दस दस रुपया पन दस एक दस दो एकोणपन्नास पंधरा, एकोणपन्नास वीस पच्चीस, पच दोन जणी पच्चीस मध्ये, एकोणपन्नास तीस पस्तीस पस्तीस एक पस्तीस दो एकोणपन्नास पस्तीस तीन मुन्ना भाऊ.
काय भाव गेले?
शेहेचाळीसशे.
शेहेचाळीसशे तीस. दुसरी लाईन आहे, शेहेचाळीसशे तीस रुपये गेलेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले काका?
पाच हजार.
पाच हजार पाच पाच हजार पाच रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे का? बरं. काय भाव गेली?
हे सव्वीसशे पाच.
सव्वीसशे पाच. बघू शकता, खाद आहे, सव्वीसशे पाच रुपये गेली आहे.
सव्वीसशे पाच.
काय भाव गेले काका?
अठ्ठेचाळीस साठ.
सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे साठ अठ्ठेचाळीसशे साठ रुपये गेला आहे.
अठ्ठेचाळीस साठ.
बघू शकता क्वालिटी.
अठ्ठेचाळीसशे शे.
कुठला माल आहे?
बौर.
बौर. बर.
मला फोटो एक.
मग काय भाव गेलो?
हो, एकोणपन्नास पन्नास.
एकोणपन्नासशे पन्नास. कुठला माल आहे? भौर. एकोणपन्नासशे पन्नास रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? नाही आयडिया. बर. काय भाव गेले? शेहेचाळीसशे पस्तीस. शेहेचाळीसशे पस्तीस गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले?
सत्तेचाळीस नव्वद.
सत्तेचाळीस नव्वद. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे नव्वद गेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे.
आपला प्लॉट दादा, आपला आपला
थांबा. काय भाव गेला काका हे?
एकोणपन्नास एकोणपन्नास पंचवीस.
एकोणपन्नास पंचवीस. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे?
बौरचा आहे. बियाणा येलोरा.
एलोरा. बरं बरं. एकोणपन्नासशे पंचवीस गेलं आहे. सुपर माल आहे. काय भाव गेले?
अठ्ठेचाळीस पंच्याण्णव.
अठ्ठेचाळीस पंच्याण्णव. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पंच्याण्णव गेला आहे. सुपर माल आहे.
काय भाव गेलं?
सत्तेचाळीसशे सत्तर.
सत्तेचाळीस सत्तर. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे सत्तर गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे? कुठला माल आहे?
गुंजावाडी.
गुंजावाडी. काय भाव गेला काका हे?
सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
सत्तेचाळीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर गेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला हे? अठ्ठेचाळीस पाच. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पाच गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला हे? अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर. अठ्ठेचाळीसशे पंच्याहत्तर गेला आहे. सुपर माल आहे.
अठ्ठेचाळीस पाच रुपये, पचास रुपये, पन्नास रुपये,
अठ्ठेचाळीस पन्नास कर रे.
अठ्ठेचाळीस पन्नास एकोणपन्नास एकोणपचास रुपये दोन पाच एकोणपचास पाच रुपये
एकोणपन्नास. चला रे, चला रे.
काय रुपया दस एक दस रुपये एक दस रुपया दो एकोणपन्नासशे दहा रुपया तीन पुन्हा भाऊ.
तिसरी लाईन आहे. पहिलं ट्रॅक्टर. काय भाव गेलो? अठ्ठेचाळीसशे. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे वीस गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेला आहे? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका? हां, सत्तेचाळीस. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे गेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचे. काय भाव गेला हे?
ये ये काय भाव आहे मग?
सत्तेचाळीसशे का? सत्तेचाळीसशे गेला आहे. ॲव्हरेज माल आहे आपण. हे काय भाव गेलाय? एकोणपन्नास. कुठला माल आहे? विठेवाडी. एकोणपन्नासशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बघू शकता क्वालिटी. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. काय भाव गेलो? सत्तेचाळीसशे पन्नास. कुठला माल आहे? विठेवाडी. विठेवाडी. सत्तेचाळीस पन्नास गेला आहे. काय भाव गेला हे? का हो, हे काय भाव गेला?
एकोणपन्नास पाच.
एकोणपन्नास पाच. कुठला माल आहे? एकोणपन्नासशे पाच गेला आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेला? एकोणपन्नास दहा. एकोणपन्नास दहा गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? मुलकांचं आहे.
काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीस पंचावन्न.
अठ्ठेचाळीस पंचावन्न. कुठला माल आहे?
लोणी.
लोणेर का? अठ्ठेचाळीसशे पंचावन्न गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे आपण. बियाणं कोणतं आहे आता? घरगुती आहे का? राहू द्या का? काय भाव गेले?
अठ्ठेचाळीसशे पंधरा.
अठ्ठेचाळीस पंधरा. कुठला माल आहे? बौर. अठ्ठेचाळीसशे पंधरा गेला आहे. बघू शकता. काय भाव गेले हे? अठ्ठेचाळीसशे. कुठला माल आहे? विठेवाडी. अठ्ठेचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका? सत्तेचाळीसशे. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी आहे, बघू शकता. सत्तेचाळीसशे शेहेचाळीस सत्तर, बरोबर.
मुलकांना बियाणं.
काय भाव गेला काका? अठ्ठेचाळीसशे पन्नास. कुठला माल आहे? कुठला माल आहे? बौर का? आणि बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी आहे. कलर वगैरे आहे मालाला.
नवी पाटी राहता महत्वाचा काढतो ना.
काय भाव गेला हे? सत्तेचाळीस सत्तर. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे सत्तर गेला आहे. बघू शकता. हे कोणाचं?
अठ्ठेचाळीस.
हे काय भाव गेले?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस पंचवीस. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पंचवीस गेला आहे. बघू शकता, सुपर क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं पंचावन्न.
पंचगंगा. काय भाव गेला हो? अठ्ठेचाळीस पन्नास. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पन्नास गेलेला आहे. <clears throat> बघू शकता, पावडर टाकल्यामुळे पुढा बुरा झालाय माल. काय भाव गेलाय?
एकोणपन्नास पंचावन्न.
एकोणपन्नास पंचावन्न. कुठला माल आहे? एकोणपन्नास चार हजार नऊशे पंचावन्न गेला आहे. बघू शकता, एकदम सुपर माल आहे. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे.